मित्रांनो, मी आपल्या सृष्टी ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आज घेऊन आलो आहे मी जॉब अपडेट. तर ही लोकमत पेपरची न्यूज आहे आणि त्याच्यामध्ये जाहिराती आल्या आहेत, ते तुम्हाला मी शेअर करत आहे. तर पहिला जॉब आपण बघूया, आर संदेश ग्रुप. त्यांनी रिक्वायरमेंट ठेवली आहे फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्हसाठी. तर लोकेशन आहे नागपूर, महाराष्ट्राकरिता. Walk in interview with details resume Monday 24 February 2025, 12 ते 4 दरम्यान तुम्ही इथे इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर त्यांनी त्यांचा ॲड्रेस आहे first floor, Mohta Nikunj, opposite Shriram Bhavan, Canal Road, Ramdaspeth. त्यांनी लँडलाईन नंबर दिला आहे 07123559484 4. Email ID आहे mehak@rsandeshgroupofinfra.com आणि वेबसाईट आहे www.rsandeshgroupofinfra.com. तर मित्रांनो, त्यांनी looking for हे highly organized professional, well groomed, confident and strong English communication असलेला व्यक्ती त्यांना हवा आहे आणि की ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी दिली आहे. तर तुम्ही हे वाचून घ्या आणि फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह पदासाठी तुम्ही तिथे जर तुमच्यामध्ये ही जी क्वालिटी वगैरे असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथे. तर दुसरा जॉब आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड. तर ही फक्त आणि फक्त PWD व्यक्तींसाठी आहे, म्हणजे बेंचमार्क अपंग व्यक्तींसाठी ही इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडनी जाहिरात काढलेली आहे. तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही जाऊन फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, www.iocl.com संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सर्व डिटेल पाहू शकता. तर त्यांनी पहिला जॉब आहे 101 ते 123 श्रेणी एक ज्युनियर ऑपरेटर, 215 पदासाठी त्यांनी एकूण पदाची संख्या 215 ठेवली आहे. गैरकार्यकारी श्रेणीतील बेंचमार्क अपंग PWD व्यक्तीसाठी विशेष भरती अभियान SRD केवळ PWBDसाठी आरक्षित पदे. श्रेणी वन 201 ते 204 ज्युनियर अटेंडंट 23 पद आहेत आणि 205 ते 208 श्रेणी तीन ज्युनियर बिझनेस असिस्टंट आठ पदे आहेत. वरील पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 28 फेब्रुवारी 2025 आहे मित्रांनो. 23.55 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, आता तिसरा जॉब पाहूया आपण. <clears throat> Ashoka.
Ashoka Buildcon Limited, तर यांनी पोझिशन ठेवले आहे project manager, senior engineer, engineer EQA, billing planning quality engineer, senior supervisor, supervisor, store executive officer, contract engineer manager, purchase engineer officer, data entry operator, SAP, AutoCAD. जर त्यांना जर जॉबबद्दल पूर्ण डिटेल्स म्हणजे फॉर्म भरायचा असेल तर त्या बारकोड स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आणि ज्यांना इंटरव्ह्यूला जाणे शक्य नाही आहे त्यांनी hrd@ashokabuildcon.com ह्या ईमेल IDवरती रिझ्यूम CV पाठवू शकता. त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे 8956145673. आणि डेट ऑफ प्लेस इंटरव्ह्यू त्यांनी दिला आहे 26 फेब्रुवारी 2025ला <coughs> 10 ते 5च्या दरम्यान. तर प्रोजेक्ट मॅनेजर 15 वर्षाचा अनुभव असेल project manager, as a project manager म्हणून तर तुम्ही अप्लाय करू शकता. सिनियर इंजिनियर एक्झिक्युटिव्ह त्यासाठी त्यांनी 2 ते 10 वर्षाचा अनुभव ठेवलेला आहे. बिलिंग प्लॅनिंग क्वालिटी इंजिनियर 3 ते 5 वर्षाचा, सिनियर सुपरवायझर 5 ते 10 वर्षाचा, स्टोअर एक्झिक्युटिव्ह ऑफिसर 3 ते 12 वर्षाचा, कॉन्ट्रॅक्ट इंजिनियर मॅनेजर 2 ते 7 वर्षाचा, परचेस इंजिनियर ऑफिसर 2 ते 7 वर्षाचा, डाटा एंट्री ऑपरेटर आणि ऑटोकॅड म्हणजे जे सिव्हिलचे ड्रॉइंग वगैरे असतो त्या ऑटोकॅड करणारा त्याला 0 ते 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ह्या पदासाठी अशोका बिल्डकॉन लिमिटेडमध्ये अप्लाय करू शकता आणि इंटरव्ह्यूला जाऊ शकता. तर जाण्या अगोदर तुम्हाला हा ऑनलाईन स्कॅन करून तो फॉर्म फिलअप करावा लागेल आणि पॉसिबल नाही इंटरव्ह्यूला जाणं आपला तर तुम्ही मेल आपले डॉक्युमेंट करू शकता इथे. ठीक आहे मित्रांनो, ओके, I agree. त्यानंतर आहे मिस जयदीप इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आहे. सिनियर इंजिनियरची पोस्ट आहे, 5 पोस्ट आहेत आणि त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन मागितलं आहे त्यांनी BE civil 7 वर्षाचा एक्सपिरियन्स, ज्युनियर इंजिनियर 5 वर्षाचा 5 पोस्ट आहेत, BE civil DCE 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे त्यांनी. सर्वेअर 2 पोस्ट आहेत, BE civil DCE 5 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे तिथे. अकाउंटंटची एक पोस्ट आहे आणि एनी ग्रॅज्युएशन असेल तुमचं तर तुम्ही त्यामध्ये अप्लाय करू शकता. 5 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. आणि candidate can send their CV certified at our email ID accountant@jaydeepinfra.com. आणि कुठे पण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे पण जॉब करण्याची हे असेल, म्हणजे जाऊ शकते, तर तुम्ही अप्लाय करू शकता तिथे. ठीक आहे मित्रांनो. तर आता नेक्स्ट जॉब पाहू आपण. Wanted experience teacher, vice principal, HR administration, preferably 5 year experience minimum. Post graduate teacher, PGT for English, science, math with B.Ed. Post graduate teacher पाहिजे त्यांना. English, science, math with B.Ed असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ट्रेन ग्रॅज्युएट टीचर पाहिजे त्यांना. English, science, math, SST, computer. Pre primary teacher पाहिजे त्यांना, मॉन्टेसरी ट्रेन, ऑल सब्जेक्ट शिकवणारा. Back office staff, steno with computer knowledge, good typing speed. त्यानंतर sport teacher, BPEd, MPEd, part time sport teacher पाहिजे त्यांना. Public relation officer, PRO, as a PRO म्हणून एक्सपिरियन्स्ड प्रिफर्ड. स्कूल काउन्सिलर पाहिजे त्यांना, एक्सपिरियन्स प्रिफर्ड. तर त्यांना अनुभव असेल स्कूल काउन्सिलरचा तर ते सुद्धा अप्लाय करू शकतात. Experience preferred for all above vacancy. Fluency English is must. Arabic knowledge will be added advantage. Drop in your resume and relevant document school office between. तुम्हाला स्वतः डॉक्युमेंट तिथे नेऊन द्यायचे आहेत 8 ते 3च्या दरम्यान, संडे टायमिंग 8 ते 12ला. त्यानंतर admission open for nursery, Iqra international school आहे. ही आहे गोरेवाडा, Nagpur इथे आणि CBSE pattern आहे. तर जाफरनगर रिंग रोड, गोरेवाडा इथे तुम्ही डॉक्युमेंट नेऊन देऊ शकता तिथे आणि त्यांचा मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, ईमेल ID दिला आहे, त्याच्यावरती कॉल करून एकदा तुम्ही तिथे जाऊ शकता. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, दुसरा टप्पा, लष्करी बाग, Nagpur करीत आहे पोस्ट मराठी ग्रॅज्युएट टीचर कन्सोलिडेटेड. जर तुम्ही पवित्र पोर्टलवरती नोंदणी केली असेल तर तुम्ही ह्या पदासाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर शिपाई, ऑफिस बॉय पाहिजे, ऑफिस बॉय पाहिजे, शिपाई आणि ऑफिस बॉय कम शिपाई कम ऑफिस बॉय. शिक्षण 12वी पास, कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा 25 30 वर्षे, 25 ते 30 वर्षे, पगार योग्यतेनुसार. इच्छुक उमेदवारांनी 3 दिवसाच्या आत आपले अर्ज वैयक्तिक माहितीसह खालील पत्त्यावर पाठवावे. HR विभाग, लोकमत मीडिया प्राली, जवाहरलाल नेहरू मार्ग, लोकमत भवन, Nagpur इथे. तर शिपाई कम ऑफिस बॉय पाहिजे त्यांना. त्यांचं 12वी पास हवं शिक्षण. कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. वयोमर्यादा 25 ते 30 वर्षाच्या दरम्यान त्यांना हवं आहे. तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही HR विभाग, लोकमत मीडिया प्राण लिहून, जवाहरलाल नेहरू मार्ग, लोकमत भवन. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आहे <clears throat> wanted axis engineering corporation. त्यांना accountant, sales coordinator, sales engineer, experience in Tally, knowledge of making invoice, e way bill, GST preparation, accounting, voucher. जर टॅलीचं नॉलेज असेल तुम्हाला, बिल बनवण्याचं नॉलेज असेल, त्यानंतर बिलिंग करण्याचं नॉलेज असेल, GST preparation, account, voucher, ETC वगैरे बनवण्याचं नॉलेज असेल, तुम्ही अकाउंट या पदासाठी अप्लाय करू शकता. Sales coordinator, making offices sales, follow-up, online offer, Ariba, GM and government tender portal. Government महा टेंडरवरती वगैरे तुम्हाला जर भरता येत असेल फॉर्म वगैरे, त्यांचे टेंडर वगैरे निघतात प्रायव्हेट, गव्हर्मेंट, सिव्हिल इंजिनियर, तर तुम्ही तिथे हे करू शकता, अप्लाय करू शकता सेल्स कॉर्डिनेटरसाठी. सेल्स इंजिनियरची पोस्ट आहे. Experience sales industrial product like welding, pneumatic, hydraulic, power tool, ETC. त्यामध्ये welding, pneumatic, hydraulic, power tool, ETC वगैरे सेल्स इंजिनियरची त्यांना आवश्यकता आहे. Axis Engineering Corporation, plot number 43, Chaturbhuj Jain Layout, behind Chawla Complex, Amravati Road, Wadi, Nagpur. तर इथे तुम्ही जाऊन अप्लाय करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिला आहे, 9146035787, 9890604787. Apply sales axisnagpur.com. तर इथे जाऊन तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअपचे कॉन्टॅक्ट करू शकता आणि अप्लाय सेल्स, आपला रिझ्यूम वगैरे इथे पाठवू शकता sales@axisnagpur.com या ईमेल IDवरती. ठीक आहे मित्रांनो.
त्यानंतर आहे next, Zee Bazaar India Private Limited having a chain of departmental store required following person for Nagpur location. तर ह्या Nagpur लोकेशनसाठी आहे. सेल्समॅन 15 पोस्ट आहेत, सेल्स असोसिएट 20 पोस्ट आहेत, अकाउंटंट 8 पोस्ट आहेत, कम्प्युटर ऑपरेटर 5 पोस्ट आहेत. तर तुमचा रिझ्यूम zbazaar.india@gmail.com ह्या ईमेल IDवरती तुम्ही पाठवू शकता. आणि व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्यांनी 9730237585, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर भारतीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान Nagpur, Indian Institute of Information Technology Nagpur, त्यांनी पण वॅकन्सी काढली आहे, जाहिरात दिली आहे. Requirement notice for the post of registrar. Registrar पदासाठी IIT Nagpur invite application from the Indian national for the post of registrar. The detail of the required qualification, experience along with other relevant information available on the institute website. तर वेबसाईट दिली आहे, त्या वेबसाईटमध्ये जाऊन तुम्ही सर्व डिटेल वाचू शकता आणि जर तुमचं क्वालिफिकेशन आणि शिक्षण पात्रता असेल तर तुम्ही रजिस्टर या पदासाठी अप्लाय करू शकता. तर वेबसाईट आहे wwiiitn.ac.in. The application are to be filled online through the requirement portal of the institute. The last date for submission of the online application 17/3/2025 up to 11 ते 59 PM. The decision of director IIT Nagpur shall be final in all respect. तर मित्रांनो, ह्या जाहिराती होत्या लोकमत आजच्या पेपरला आलेल्या. तर आमच्या सृष्टी ऑनलाईन सेंटर ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलचं नाव आहे Nepal Narnaware @SrushtiOnlineCenter. तर मित्रांनो बघा, तुम्ही आपल्या रिस्कवरती या जॉबसाठी अप्लाय करा. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अप्लाय करू शकता आणि दुसऱ्याला पण पाठवू शकता जर त्यांची शिक्षण पात्रता वगैरे असेल तर. आम्ही तुमच्यासाठी हे नवीन नवीन अपडेट जॉबचं घेऊन येत असतो. कधी कधी आपण कामात असतो तर आपल्याला माहीत नसते की न्यूजपेपरला ॲड आले आहेत. तर आपण कधी कधी गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटच्या पण शोधात असतो. कधी कधी काय होते की प्रायव्हेटमध्ये पण चांगला पॅकेज असतो गव्हर्मेंट पेक्षा. तर better way of life, you can join us. Thank you मित्रांनो, चला धन्यवाद.